पुढची बातमी देखील याच मालवण पुतळ्या संदर्भातल्या एका घडामोडींसंदर्भातली आहे, कारण जयदीप आपटेसह चेतन पाटीलला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या दोघांना अटक करण्यात आलेली होती, त्यानंतर आता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दोघांनाही 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मालवण शिवराय पुतळ्या प्रकरणामध्ये ही पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
पीसीसाठी फक्त एवढेच मुद्दे मांडले की एक आरोपी जो अटक होता त्याची आजपर्यंत पीसी संपण्यात आलेली होती. आता दुसरा आरोपी त्याच्यासोबत मिळालेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं त्या दोघांसोबत पोलिसांना संवाद साधण्याची संधी पाहिजे. त्याच्यामुळे तो सकल चौकशी काय असेल ती करणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे कोर्टाने आमची मागणी मान्य केली आणि 10 तारखेपर्यंत police custody दिली.
दरम्यान याच प्रकरणातला अधिक तपशील पाहूयात. 26 ऑगस्टपासून फरार असलेला शिल्पकार आपटे हा आता अटकेत आहे. बुधवारी रात्री कुटुंबियांना भेटण्यासाठी आपटे तोंडाला रुमाल बांधून कल्याणच्या घरी आला होता. घराबाहेर असलेल्या पोलिसांकडून रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या दरम्यान आपटे हा अटकेत त्याला घेण्यात आलं. कल्याण पोलिसांकडून जयदीप आपटेचा ताबा सिंधुदुर्ग पोलिसांकडे देण्यात आला. आपटेने पोलिसांना सहकार्य करायचं ठरवलंय, आपटेच्या वकिलांनी हा दावा केलेला आहे.